पर्यंत तुमचे
आपले झाले दोन साडेचारशे साडेचारशे फूट.
आता हा पॉईंट लागलेला आहे. साडेआठ वाजता परत आपला लाईव्ह सुरू होईल, त्यामुळे लवकर पाणी मिळणार नाही, त्यासाठी तुम्हालाही वेळ होणार नाही, यासाठी साडेआठ नऊ वाजता
चालू करू तुम तुम चालू.
हे कोणाला तरी सेंड करा. कशाला तुम्ही?
यूट्यूबला. दादा पुन्हा एकदा लाईव्ह आहे. आतापर्यंत तीन चार वर्षामध्ये आपले लाईव्ह तुम्ही पाहिले असतील गेवराईमध्ये, नाशिकमध्ये, आणि प्रयत्न असतो की प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळावं. सध्या पाण्याची कमतरता खूप आहे आमच्या विदर्भामध्ये सुद्धा, पाऊसकाळ कमी आहे, त्यामुळं साधारणतः साडेआठ नऊला हा कंटिन्यू लाईव्ह चालू होईल. ज्या वेळेला बोरवेल नऊला हा कंटिन्यू लाईव्ह चालू होईल, ज्या वेळेला बोरवेल दीडशे फुटाच्या दीडशे फुटाच्या समोर जाईल. बॅकअप तेवढा आपल्याकडे अवेलेबल नाही या ठिकाणी. गाडी नुकतीच चालू झालेली आहे आणि प्रत्येक वेळेला आपण सिद्ध करण्याचा प्रयत्न केला की नारळाच्या बेसवर पाणी मिळतं किंवा नाही. होऊ शकतं एखाद्या वेळेला बायचान्स अपयश सुद्धा येईल, परंतु नारळामध्ये काय ताकद आहे हे आपल्या आपण सगळ्या महाराष्ट्राला दाखवण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे. तर आपण नऊ वाजता नक्की लाईव्ह या लाईव्ह या साडेआठ नऊ वाजता, साधारणतः नऊ वाजता परत हा लाईव्ह चालू होईल, ज्या वेळेला बोर पॉईंट साधारण शंभर दीडशे फुटापर्यंत जाईल. दोन लाईनचा पॉईंट आहे. खालची जी लाईन आहे साधारणतः तीनशे फुटाच्या समोर पडेल आणि त्या लाईनमध्ये खूप मोठं पाणी मिळेल, तीन इंच अडीच तीन इंचापर्यंत. चला धन्यवाद. आपण नऊ वाजता नक्की लाईव्ह या, लाईव्ह बोरवेल होईल नऊ वाजता. आता नुकतंच बोरवेल चालू झालेलं आहे, त्यामुळं आपलाही जास्त वेळ जाणार नाही आणि जो काही रिझल्ट आहे तो आपल्यापर्यंत नक्की पोहोचवण्यात येईल. या माध्यमातून हा लाईव्ह ठेवलेला आहे. धन्यवाद.
कार आवाज उठली भाऊ. कुठं?